Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण शिळ्या भातापासून अगदी भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. ही रेसिपी तुम्ही याआधी कधी केली देखील नसेल आणि कधी विचार देखील केला नसेल याची अशी रेसिपी देखील बनू शकते. तर कधीकधी जास्त भात उरला तर आपण तो परततो किंवा जर थोडा भात उरला तर तो तसंच वाया जातो आणि मग तो परतला देखील जात नाही. त्यामुळे इथे मी एक भन्नाट अशी रेसिपी दाखवणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता हा शिळा भात घेतलेला आहे मी. त्यामध्ये आपण कांदा आणि कोथिंबीर घालून घेऊया. कांदा इथे मी छान असा बारीक कट करून घेतलेला आहे आणि कोथिंबीरसुद्धा अशा पद्धतीने बारीक कट करून घेतलेली आहे. कोथिंबीर या रेसिपीला नक्कीच घाला, म्हणजे कोथिंबीरने या रेसिपीची चव अजून दुप्पट होते. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ जरा काळजीपूर्वक घाला कारण की भातामध्ये देखील मीठ असतंच. थोडंसं जिरे घातलेलं आहे, थोडीशी धना पावडर घातलेली आहे आणि अर्ध्या चमचाला कमी हळद घातलेली आहे आणि अर्ध्या चमचाला कमी इथे मी लाल तिखट घातलेला आहे. तुम्ही हिरवी मिरची घातली तरी देखील चालेल. ओवा घेतलेला आहे एक छोटा चमचा हातावरती क्रश करून आणि अर्ध्या वाटीला थोडंसं कमी बेसन पीठ घातलेलं आहे. म्हणजे पोहे खायचा जो चमचा असतो त्याने 3 चमचे मोजून हे बेसन पीठ आहे. आता पाणी घालून हे छान आपण घट्ट असं याचं बॅटर करून घेऊया. तोपर्यंत जर तुम्ही व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि नक्कीच एक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतचं बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे माझे व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. आता हे छान हातानेच मी मिक्स करून घेणार आहे. तुम्ही चमच्याने देखील मिक्स करू शकता, पण चमच्याने इतकं व्यवस्थित असं मिक्स होत नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट असं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण गॅसवरती एक कढई ठेवूया तापत. कढईमध्ये तळण्या इतपत मी तेल घातलेलं आहे. तेल छान कडकडीत तापून द्यायचं आहे आणि मग आपल्याला ह्याची भजी सोडून घ्यायची आहे. तुम्ही कोणताही आकार दिला तरी देखील चालेल, अशा पद्धतीने लंबकुळा आकार दिला तरी देखील चालेल किंवा अशा पद्धतीने गोल भजी काढली तरी देखील चालेल. अगदी कुरकुरीत भजी होतात ही. आपली नेहमीची भजी असतात त्यापेक्षा देखील खूप जास्त कुरकुरीत भजी होतात आणि चवीला देखील अप्रतिम लागतात. त्यामुळे तुम्हीसुद्धा ही डिश एकदा नक्की ट्राय करून बघा आणि एकदा जर का ही भजी तुम्ही केली तर कधीच तुमच्या घरात शिळा भात वाया जाणार नाही आणि तुम्ही मुद्दामून शिळा भात कराल. आता सर्व भजी मी इथे अशा पद्धतीने सोडून घेतलेली आहेत. अगदी हलक्या हाताने आपण ही भजी सेपरेट करून घेऊया आणि मीडियम गॅसवरती आपण छान कुरकुरीत अशी तळून घेणार आहोत. जास्त टाईम देखील लागत नाही या भजीला तळायला. फक्त बेसन पीठ आपलं शिजलं की भजी आपली तयार आहे. सुरुवातीला थोडासा मीडियम गॅस करून आणि शेवटी थोडासा फास्ट गॅस करून मी ही भजी छान अशी फ्राय करून घेतलेली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता छान असा गोल्डन कलर आलेला आहे. आता ही भजी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत ही भजी तयार होतात. तर आजची भाताची भजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर एक सबस्क्राईब करायला विसरू नका.